ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. येथील टोकाई सहकारी साखर कारखाना सभासदांचे रुपये परत द्या म्हणत सभासदांनी गोंधळ घातलाय. पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या मोठा फौजफाटा असल्यानं काही सुदैवानं घटना घडली नाही, परंतु शिवाजी जाधवांना परिस्थितीनुसार धूम स्टाईलनं पळ काढला असं कळतंय. हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील सात हजारांहून अधिक सभासद हे अडचणीत आलेत. तर हा कारखाना तेरा कोटी रुपये देणं थकीत असल्यानं कारखाना का विकला असं म्हणत जाधव यांना सभासदांनी घेरलंय. आमचे पैसे परत करा, सभेत गोंधळ घालत के मागणी करण्यात आली आहे. जाधव यांनी सभेतून पळ काढत सभासदांना वाऱ्यावर सोडलंय. टोकाई सहकारी साखर कारखाना हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलाय. या दोन्ही जिल्ह्यात या कारखान्याचे सात हजार शंभर सभासद आहेत. तर यावर थकबाकी आहे. ही थकबाकी मागील गळीत हंगामातील एफ आर पी आणि ऊस तोडीच्या खर्चाची आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना मिळावी याकरता सभासदांनी गोंधळ घालत आज दिनांक एकवीस जून रोजी होणारी वार्षिक सभासद सभा उधळली आहे. सध्या टोकाई सहकारी साखर कारखान्यावर भाजपचे नेते शिवाजी जाधव यांचं वर्चस्व असून त्यांच्यासाठी हा धक्का मानला जातोय. भाजपचे नेते शिवाजी जाधव यांचं वर्चस्व असणारा कारखाना विक्री करून ही पैशांचा पत्ताच नाही. तर आता शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी कारखानाच विक्रीस काढण्यात आल्यानं कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक सभासद आणि ऊस उत्पादक शेतकरी संकटात सापडले आहेत. सभासदांना रुपये द्या आदेश देऊनही पैसाचा पत्ताच नाही. सभासदांच्या नाराजीचा रोष आज जाधव यांना धडकी भरवणारा होता. प्रतिनिधी हरनामसिंग चव्हाण, हिंगोली.